Hey guys, good morning. मी पंकज सूर्यवंशी
तुमचं स्वागत करतो
तुमचं स्वागत करत आहे व्हिडिओमध्ये.
व्हिडिओमध्ये. तर आजचा ब्लॉग मामाने चालू केला आहे, तर कसा वाटला? फर्स्ट टाईम मामाने ब्लॉग चालू केला आहे, तर खूप आनंदाची बातमी आहे. फिलहाल उठूया आणि मस्तपैकी झोपलो भाई. आज मस्त झोप पूर्ण झाली मामाची माझी. तर उठूया आणि बघूया आज काय करायचे. तर मित्रांनो, टाईम झाला आहे 5:27, म्हणजे संध्याकाळी ब्लॉग चालू केला आहे. भाई साहेब, ते सोडा, मामाचा फोटो बघा कसला कडक आहे. ओ भाई साहेब, फिलहाल उठूया, रेडी होऊया, मग आता बघूया पुढे काय करायचे. चला मित्रांनो, मस्तपैकी फ्रेश होऊन रेडी झाले. फिलहाल मस्त टी शर्ट पण लागले आणि आज आपल्याला रिक्षाचे पडदे लावायचे आहेत. तुम्हाला माहीत असेल, कंटिन्यू 3-4 दिवसापासून आमच्या इथे पाऊस चालू आहे, तुम्हाला माहीतच असेल. फिलहाल पडदे शिवलेत मम्मीने इथं मस्त. हे एक पडदा आणि ह्यो एक पडदा आहे. फिलहाल ह्यो जायचे लावायला. तर आता बघूया, तर निघूया अर्ध्या एक घंट्याने. तर फिलहाल चहा पिऊया, चाय बनवला आहे. बाय the way, sound घेतलं आहे तुम्हाला. या साऊंडबद्दल परफेक्ट पूर्ण माहिती आम्ही कधी घेतलं, कशासाठी घेतलं आहे, तुम्हाला मी नेक्स्ट किंवा त्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये नीट समजून सांगेल. वाटल्यास एक पर्टिक्युलर एक व्हिडिओ बनवतो याच्यावर, मग त्याच्यामध्ये तुम्हाला समजून जाईल की कशासाठी घेतलं आहे. याचा खोका आहे, म्हणजे बॉक्स सोनी सिरीजचा बॉक्स आहे, म्हणजेच होम थिएटर. 4.1 मिनिट तो मीडियम स्पीकर आहे भाई साहब. ते घेतले, मस्त ब्लॅक टी पिऊया आणि मग भेटू तुम्हाला. तर मित्रांनो, मी आवरून बसलोय फिलहाल. आता मम्मी आवरायले, तर मम्मीचं आवरलं की पटकन निघूया. बाय the way, मी आज मम्मीच्या फोननी ब्लॉग करते, कारण की ह्याची क्वालिटी आहे भाई, नेक्स्ट लेवल क्वालिटी. बाई ई कर, ई ई कर ना, कर रे. गाई, ज्याला दात नाहीत बिचाऱ्याला. एकदा दाखव, एकदा. ते बघा, दिसले का? बिचाऱ्याला दात नाहीत रे. तर मित्रांनो, यो पण आलाय विनू. त्याला पण माहीत नाही, त्याला पण माहीत नाही. त्याला सांगतो, वरदचा भाऊ आहे विनू, सक्का भाऊ आहे. इकडे बघ रे, सक्का भाऊ आहे ना विनू. आणि विनू आणि ह्याचं नाव आहे विनू, ह्याचं नाव आहे वरद.
तर मित्रांनो, येऊन बसला बघा. चला आता आता जवळ येईल. एकदा तुझे दात दाख गाईजला. तर बघा दात, हे दात असे नाही की आहेत, दात आहेत पण पुरे वाकडे तिकडे जात आहेत. तर मित्रांनो, निघूया, चला फटाफट जाऊया रिक्षापाशी आणि रिक्षापाशी जाऊन भेटूया. काय ये लेके जाना है, भारी तो है भाई. फायनली पोहोचलो आपल्या गाडीपाशी. तर मस्तपैकी काढूया गाडीला आणि सीधा चालूया. भाई साहब, सीट तर पुरी वल्ली व्हायले. मध्ये कसं पाणी गेलं मला तेच ना कळायले. मध्ये कसं पाणी पडलं?
तो टी शर्ट धुतलाय ना, तो आणायला लागला.
बहुत दिन के बाद गाड़ी में आ चुका हूँ मैं वापस. इथून येऊ चेक करा. बाय the way, आपल्या आई मुंब्रादेवी प्रवेशद्वार. तर तुम्ही बघितलं असेल मिनी ब्लॉग मी एक बनवलेला वरती जायचा. तर एक दिवस मोठा ब्लॉग करूया वरती जाण्याचा. तर चालू आहे आमचा प्लॅन जायचा आहे वरी, पण आता मित्र बोलतात तसे ट्राय करूया, जाऊ नक्की जायचं तर आहे भाई साहब. फिलहाल इथं घाण बघा किती आहे भाई साहब, पुरे गटार जमले भाई साहब. कसे इथं राहतात काय माहीत, हे दुकानवाले कसे थांबतात काय माहिती इथं भाई. तर मित्रांनो, पोपट झाले. पहिल्या दुकानात आलतो ते दुकान बंद निघले. आपल्याला गाडीचं काम करायचं थोडंफार पडद्याचं, तर तिथं पडदे लावले पण तिथं दुकान बंद आहे. तर फिलहाल आता बघूया दुसऱ्या दुकानात जाऊन. ती ब्लॅकवाली चप्पल तुटलेली, तर मग आता ती शिवायला चालले वापस 90 फीटला. तर चला व्हिडिओ थोडा शेक होत असेल, म्हणजे मोबाईल हलतोय ना. आता गाडी हलणार तर मोबाईल हलणार, मोबाईल हलणार तर मी पण हलणार, मी हलणार तर माझा हात हलणार, तर त्याच्यासाठी सॉरी. फिलहाल जाऊया आता पटकन. त्याचं काम झालं आहे, आता करूया पडद्याचं काम. फिलहाल एक खाली जागा बघूया, म्हणजे रिकामी, म्हणजे तिथं पडदे लावता येईल. तर आता तेच शोधतोय आम्ही. तर मित्रांनो, निघलोय मस्तपैकी जायला, तर पटापट जाऊया आणि मग बघूया आता काय काय होणार आहे पुढे. तर मित्रांनो, मस्तपैकी जेवण झालंय. फिलहाल आपण ने आणली होती बघा काजू कतली मिठाई, तर आता ती खाऊया. जेवण झाल्याच्या नंतर थोडंफार मीठा हो जाने दे. तो फिलहाल मैंने लाई है, तो मस्त मिठाई है भाई साहब. चला अनबॉक्सिंग करूया. तो भाई मेरी फेवरेट काजू कतली मस्त अभी खाते भाई साहब, खतरनाक हा, डिलिशियस. तर आजच्या ब्लॉगची एंड गोड खाऊन करूया. ब्लॉग आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय.
झोपले का ते?
तर काम झालं, चाललं आता वापस चप्पल शिवायला.